छत्रपती शाहू फुले आंबेडकरांचा आज या ठिकाणी होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने प्रचार फेरी आणि प्रचार फेरीची सांगता समारोप सभा या ठिकाणी संपन्न होत आहे या प्रचार फेरी प्रसंगी उपस्थित आता ज्यांनी भाषण केलं ते आमच्या बारा बारामृत्ता आपल्या उमेदवाराचे नेते सन्मान्य सुनीला सर्व सन्मान्य व्यासपीठ आणि खऱ्या अर्थाने वीस आणि तेवीस तारखेला आम्ही सगळेजण आणि आपल्या आशीर्वादाने यशाच्या हो। शिखरावर पोचले ने नेते आपल्या <laughs> सर्व मायबाप या प्रसंगी या ठिकाणी उपस्थित राहिला म्हणून या आपल्या शिवाजीनगरमधील आपल्या सगळ्या वार्डामध्ये सर्व वडील धाडी मंडळी माता भगिनी तरुण मित्र आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो आणि खूप खूप खुँ, धन्यवाद देतो खूप खूप आभार व्यक्त करतो मित्रांनो आता या ठिकाणी उल्लेख केला या बाहुने दोन एके जर या दोन एक्यांना तुम्ही सगळ्या माय बापांनी आशीर्वाद दिला तर बावीस आणि तेवीस तारखेला हे जनतेला लुटून खाणारे दोन बोखे पाडल्याशिवाय नाही तुम्ही सगळ्या गोष्टी आम्ही काही बोलू मी काही बोले तो भाऊ काय बोले ते काय बोले तुमच्या घरात वर्तमान पत्र येत तुमच्या घरातल्या सगळ्या लेकरांकडे व्हिडिओ आहेत व्हिडिओने सगळ्यात मोबाईलवर बातम्या येतात त्याच्यामुळे कोणी काहीही बोललं तरी खरी माहिती तुमच्याजवळ आणि म्हणून जी माहिती आहे तिचा उजाळा मी या ठिकाणी मी रोहिदासा देसा चर्मरंगे कबीराचे शेले विने सजन कसयाच मास विकू लागे जनी संगे शेने वेचे प्रभू रामचंद्र शबरी मातेचे उष्टी बोले चा मी जात पात मानत नाही मी गोर गरीब दलित प दलित सगळ्यांमध्ये जगणारा आणि सगळ्यांना घेऊन चालणारा आणि सगळ्यांना आपलं करून वागणारा तुमचा हा सहकारी आणि हा उमेदवार आहे याच्या अनेक गोष्टीचे साक्षीदार म्हणून यांच्याकडे खूप काही असून पण सुद्धा यांनी पदरमोड केली नसते सत्ता असल्यावर तर त्याचा विकास करणं ही नैतिक जबाबदारी आहे सत्ता नसताना पदाचा सत्तेचा स्वतःसाठी उपयोग करणं याला विकृती म्हणतात आणि याला नास्तिक म्हणतात पदाचा आणि सत्तेचा उपयोग ज्यांच्या आशीर्वादाने निवडून आले त्यांच्यासाठी करणं याला संस्कृती म्हणतात आणि याला अस्तिक म्हणतात मला वाटतं माझ्याकडे पद आणि सत्ता नसताना सुद्धा ज्या ज्या वेळेला समाजामध्ये शहरामध्ये काही संकट आले असतील तर पदर मोड करून जनतेच्या सेवेमध्ये झालं आजर झालो असतील याचे अनेक उदाहरणं तुमच्याकडे आले मी तो उजाळा करणार नाही कोणाकडे एवढ्या सत्ता असताना सुद्धा दान धर्म काय सामाजिक जाण काय सामाजिक काय आणि जेव्हा जनता संकटात असेल तेव्हा त्यांच्यासाठी पदरमोड काय माझे चार चार पेपर आपल्या वार्डामध्ये आलेत आपल्या घरी आलेत का आणि त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल सगळ्या गोष्टी म्हणून तहानलेला पाणी भुकेलेला अन्न गरजूला मदत आणि रुग्ण सेवा हीच खरी प्रभू पूजा आहे हीच खरी जन्म जनता जनार्दनाची सेवा आहे ती सेवा मी एक ना अनेक वेळेला केलेली असेल दंगल असेल करोना असेल दुष्काळ असेल करोनाच्या महामारीमध्ये जनतेसाठी हॉस्पिटल असेल अन्नधान्य वाटप असेल औषध वाटप असेल या सगळ्या गोष्टींची सेवा केली यांनी पदर मोड एकाने तर काहीच तो तर कधी संपर्कात येईल पण म्हणून या सगळ्या गोष्टींचा विचार करून तुम्हाला या निवडणुकीला सामोरं जायचं कतलिया तो बार बार साफ भी बदल लेते हैं कतलिया तो बार बार साफ भी बदल लेते हैं कुछ लोग पुण्य के आग में अपने बड़े बड़े पाप भी छुपा लेते हैं और कुछ लोग अपने मतलब के लिए अपना नेता पक्ष और बाप भी बार बार बदल लेते हैं सोनार को सोना दिया तो पायल बना दिया लोहार को लोहा दिया तो हथौड़ा बना दिया दर्जी को कपड़ा दिया तो उसने कुर्ता बना दिया वार साहेब इस गरीब लोगों ने तुमके वोट दे के तुमने पी का वीज बिल का खासगी हर महीने के पैसे ज्यादा भी बढ़ा के इनका किसा ही लूट लिया पदा सा उपयोग श्रोता साथी करना एम साथी करना फार का एकरण हा एम एस खासगीकरण आपल्या मालेगावमध्ये मध्ये झालंच नसतं तुम्हाला दर महिन्याला दोनशे तीनशे ती, ती ती बिल द्यायचं ते आज तुम्हाला सातशे आठशे रुपये येत आहे हे खासगीकरण होण्यामागचे काही निकष आहेत काही नियम आहेत जर ज्या शहरामध्ये पाच वर्ष लागोपाठ पन्नास टक्क्याच्या पुढे चोरी असेल तर त्या ठिकाणी खाजगीकरण होतं आपल्या मालेगावमध्ये तर अजिबात चोरी नव्हती बेचाळीस पंचेचाळीस शेचाळीस सत्तेचाळीस टक्के याच्या हातच वीज गळती होती एकच वेळेला फक्त एक्कावन्न टक्के गेली आणि त्याचा माध्यमातून तो विरोध पण झाला परंतु काय भाषे शिकली काय घेणं देणं झालं काय नाही झालं दुसऱ्या महानगरांमध्ये एम एस सी डी पाच पाच वर्ष बीडला साठ टक्के वीज चोरी परळीला सत्तावन्न टक्के जिंतूरला पंचावन्न पन, टक्के तिथले आमदार होऊन त्यांनी खासगीकरण होऊ दिलं नाही आणि इथले सहकार म्हटले खास राहून सुद्धा खासगीकरण झालं त्याचा दुष्परिणाम असा असतात असा झाला की ज्या सुरुवातीच्या निवडणुकीमध्ये माझ्या या रिक्षावाल्यांनी या माझ्या घरी माय बापांनी देणग्या देऊन निवडून आणलं त्याला आता दर महिन्याला पाचशे सातशे रुपये जास्त भरावे लागतात एका महिन्याला जर पाचशे तर बारा महिन्याला किती झाले बारा पंचेसाठ सहा हजार पाच वर्षात जर धरले तर तीस हजार भाऊ तू एक खाटा पार्टनरशिप दिली नाही म्हणा तरी पाच वीस टक्का जरी तीस मजारला किंवा पण तीस मजारला पाच पाच तुम वीस हजार हक्क ना घेणार हक दर महिन्याचा हिशोब केला तर पाचशे प्रमाणे सहा हजार बारा महिन्यात बारा पंचवीस वीस टक्के पार्टनर असेल माझ्या या मावशीच्या ऐवजी तुझ्याकडे पाच हजार घेणे आणि म्हणून आवाज सांगत त्यात मनी बॅग वेळा सगळं इराय ना तर हे तुमचेच पैसे आणि शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा हुळ्या असेल गिर्या युरिया असेल याचे सुद्धा भाव मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेत यांच्याच काळात हे कृषी मंत्री असताना वीस हजार रुपये पाहिली झालं आणि मुळे आपलं युरिया सुद्धा दोनशे रुपये मार द्यावं लागलं ला। म्हणजे शेतकऱ्यांनाही सोडलं नाही ग्रामीण भागातल्या वस्तीवर गरीब माय बापांनाही सोडलं नाही कचरा डेपोचा ठेका खाजगीकरण करून चारशे रोजगारांच्या फोटोवर बी पाय दिला हे कोणाला ना सोडलं नाही आणि म्हणून म्हणतो की कुछ एक जमाना था डाकू जमाना गरीबो मे वाटते सफेद डाकू गरीबो का लूट के कंपनी वालो ठेकेदारो वाटता है हे तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल म्हणून ही सगळी वेरीज केली तर जे काही सोन काही पाकिट तयार झालं बाबाने सांग म्हणून जे काही येईल ते तुमच घेणं आणि घेता देताना जर आलं काही कमी आधी तर त्याला सांगा ना भाऊ पाच ने सहा चाललं चाल धरून दाने चालत दाने दाने वाट आणि म्हणून आणि कुठल्याही गोष्टीमध्ये खोट्या शब्दा दुप्ता खायच्या नाहीत ते सगळं षडयंत्र चाललेलं हे घ्या भाकरी घ्या तुकडा घ्या आम्ही तुमच्या दारात आलोनी आमचेच लुटलेले विकासाच्या माध्यमातून ते तुम्ही घ्यायला आलेले या गोष्टींवर तुम्ही विश्वास ठेव या गोष्टीवर तुम्ही विचार करा आणि कुणाच्याही शब्दांना रात्रीच्या लक्षण घेऊन बळी पडू नका एवढंच तुम्हाला या ठिकाणी नम्रपणाने सांगेल अनेक गोष्टी या ठिकाणी बोलण्यासारख्या आहेत मी सांगेल की आता लाडकी बहीण लाडकी बहीण आली लाडकी बहीण का आली त्यांना खासदार केला अपयशाला समोर जावं लागलं लाग। नको आमदार केला आपण पुरायला म्हणून खासदार किला आली आमदार किला आली मतांची कडकी आणि यांना आयत्या वेळेला या निवडणुकीच्या दोन महिने अगोदर आठवली बैल लाडकी बाकीच्या राज्यामध्ये पंचान्न म्हणजे पाच पाच वर्षापासून लागू आहे एमपी मध्ये तिथे का लागू केली नाही तिथे जर चालू आहे तुम्ही का पाच वर्ष अगोदर लागू केली नाही आताच तुमच्या निवडणुकीच्या तोंडावर लागू केली तर ही स्वार्थ भावनेत नाहीत माझ्या बहिणींच्या आजारा नाही ती जर आजरापोटी राहिली असती तर गेल्या पाच वर्षामध्ये नका पाच वर्ष तीन वर्षापूर्वी ला। तर लागू झाली असती बरोबर दुसऱ्या राज्यांप्रमाणे जर हिशोब केला तर माझ्या ह्या बहिणींचे पंचावन्न महिन्याचे पैसे घेणे बा, बाकी म्हणून मतांचे आली खडकी आणि यांना आठवले आता निवडणुकीच्या तोंडावर बहीण लाडकी लाडकी बहीण खुश पण पाहुणा ना किसाना फुस इकडे दिवाळीला लाडू खारी खोबरं हिवाळीला लाडू बांधानी मिळवून एकीकडे तुम्ही बहिणीला खुश गेलो एकशे चाळीस कोबर होता आता दोनशे ऐंशी झालं तेलमीट वाढलं शंभर रुपयामध्ये स्टॅम्प मध्ये रिक्षाची विक्री व्हायची काही जागा घेतली जायची पाचशे रुपये स्टॅम्पची किंमत करून टाकली म्हणजे बहिणीला चाराने आणि पाहुण्याच्या किशातले आणे याही गोष्टींचा तुम्हाला विचार करावा लागेल मतांसाठी लाडकी बहीण आठ आणि काही सांगतात विकास थांबी जाई संजय गांधी निराधार बंद होईज लाडकी बहिणी बंद होईल जाई कोणीच कोणाच्या बापाच्या घरात या योजनेचे पैसे देत नाही हे तुमच्याच दिशातले पैसे असतात एवढं मात्र लक्षात कोणताही साहेब उद्या कोणताही मुख्यमंत्री उद्या कोणताही पंतप्रधान उद्या कोणी स्वतःच्या ते देत नाही तुमच्या माध्यमातून जे टॅक्स जसं तुम्ही तुमच्या सोसायटी काढून का कर्ज काढून साठ हजाराची गाडी घेतली पण ती प्रत्यक्षामध्ये रोडावर येईपर्यंत ऐंशी हजाराला जाते वीस हजार टॅक्स भरावा लागतो ही वीस हजार कशाचे स्टॅम्पचे म्हणजे एवढे एवढे हा टॅक्सच आहे तुम्ही घर गेलो दहा लाखाचं मग ते दहा लाखात किंवा साडे दहा लाखात खर्च आणि झालं पाहिजे पण दहा लाखाच्या घराच्या खरेदीला तुम्हाला दोन लाख रुपये जास्त मोजावे लागतात किंवा दीड लाख लाख दीड लाख जास्त मोजावे लागतात तर लाख दीड लाख हे सरकारच्या तिजोरीमध्ये तुमच्याच कष्टाचे खिशातले जातात टॅक्स रुपी पण त्याच टॅक्सीमधून त्या टॅक्स रुपी, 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 रुपी पैशातन सरकारकडनं तुम्हाला संजय गांधी निराधार कधी लाडकी बाई तरी वृद्ध पेन्शन या ज्या येतात ते या त्यांच्या त्या तुमच्याच पैशातून शासनाकडे येतात आणि काही आता जे घराघरांमध्ये काही प्रचार करतायत की आम्ही ही लाडकी बाईन चालू केली आणि या योजना येतील या बदलून जाईल विकास थांबून जाईल कोणाचा बाप जरी उतरून आला तरी कुठलीच योजना थांबणार नाही विकास थांबणार नाही मुलग विकासाचा दर्जा सोडून जाईल आणि म्हणून या कुठल्याही गोष्टींना बळी पडू नका आणि या गोष्टींचा सगळा विचार करत असताना विकास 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 अब विकास काय विकास कोणाचा झाला विकासाचा दर्जा हा अतिशय खालावलेला आहे तीन तीन दोन दोन महिन्यामध्ये डांबरी रोडांना तडे पडतात तुम्ही सगळे इथून ये जातात येतात तर या सगळ्या विकासांतो डांबरी सिमेंटच्या रोडावर डांबरी ठिकडे आणि विकास अजिबात झालेला नाही विकास जो झाला तो टक्केवारीचा आणि स्वतःच्या पार्टनरशिपचा आणि कॉन्ट्रॅक्टरचा विकास झाला पण विकास या माझ्या माय बापांचा जो विकासाचा काम आहे त्या विकासांचा दर्जा मात्र चांगला राहिला नाही म्हणून याही गोष्टींचा तुम्हाला विचार करावा हो लागेल विकासाच्या बाबतीमध्ये जर बघितलं तर कोणताही विकास बघा तुम्ही मालेगावची भूमिगत घेतो बघा पाचशे कोटीची भूमिगत घेतात त्याच्यामध्ये दीडशे कोटी तुमच्या आणि पट्टीचे घेतलेले ते लावले साधं घर बांधलं तरी त्याला तुम्हाला चार इंची पाईप लागायला लागतो आणि एवढ्या गल्लीचा महिला जाईल त्याला सहा इंची पाईप नाही होईल का हा विकास फेल भकास। दोरी बंदिस्त पाईपलाईन सत्तावीस कोटी रुपये वाया आता मोसम पूल बांधला शिवाय महात्मा ज्योतिबा फुलेंच्या समोर कोट्यावधींचा पूल त्या पुलाला तीन महिन्यामध्ये में कडे पडले डांबर टाकलं आणि आता जे पाणी आलं त्या पाणीला त्या पुलाला हादरे जायला लागलेत यांनी रात्रीचे बॅरेज तिथे लावले त्या बॅरेज वरून मोठ्या वाहनाच्या जाणाऱ्या ट्रका वा बंद केल्या आणि तीन महिन्यामध्ये बांधलेल्या पुलाच्या तुम्ही ट्रक त्याच्या जड वाहतूक बंद करतात पण शंभर वर्षाचा बांधलेला पूल त्याच्या शेजारी आहे आणि त्या पुलावरून एवढ्या ह्या सगळ्या पुलाच्या पाण्यामध्ये त्या शंभर वर्षाच्या बांधलेल्या पुलाला हादरे जात नाही त्याला काय होती त्याची गॅरंटी आहे आणि तुम्हीच तीन महिन्यापूर्वी बांधलेला तुमच्याच फूल तुम्हाला गॅरंटी नाही त्याच्यावर तुम्ही ट्रका लावता डायरेक्ट लावतात आणि जड वाहतूक देत नाही म्हणजे तुमच्याच हाताने बांधलेला तुम्हीच कोट्यावधी खर्च केलेल्या पूर्वी बांधलेल्या फुलाची तुम्हाला गॅरंटी नाही तर तुमची पाच वर्ष आम्ही गॅरंटी कशी घ्यायची पुन्हा एकूण पाहताची शपथ घेतून गेले काय गुण पण आणि एकदम ओके बंडू काका फाटेले तुटेले पण बाटेल नाही या दोन्ही शपथ घेईन शपथ म्हणणारे बाटलेले बंडू काका स्वाभिमानी आहे खुद्दारे पण पन पन्नास खोके हो घेऊन गद्दार नाहीये एवढं मात्र तुम्हाला आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा विचार तुम्हाला करायचा आहे भूमिगत गटार फेल सोयगावचं सो डिके सो गार्डन कार्नरचं गार्डन आठ महिने पाण्याचं आमच्या गावात वरती बांधलेलं गार्डन तिथे येडे बाबळ्यांचं साम्राज्य तिथे कोणी फिरायला जात नाही बसायलाही भीती विकास झाला नाही अनेक भक्त इथे आहेत तुम्ही सतराव्या शतकाच जर देवी मंदिर ह्या जर तुम्ही पुरातन तत्वामध्ये टाकलं नाही तर त्याला शासनाचा भरीव निधी आला नाही जुने मंदिर भुजबळ साहेबांच्या तिकडच्या वार्डांमधल्या त्या ठिकाणी मिळाले तर इथे लावून गेले हे तिथे टाकायला पाहिजे होतं म्हणजे याचाही विकास झाला पाहिजे बाकी काय म्हणून झोपडपट्टी एरियामध्ये शासकीय सुविधा नाही या सगळ्या गोष्टींचा विचार तुम्हाला करायचा आहे आणि मग यांच्या सगळ्या भूतापांना बळी पडायचं का नाही हा विचार करत बाकी सांगतात दुसरा उमेदवार की माझ्या हक्काचे पन्नास हजार मतदान आहे या दोघांचं मतदान विभाजन होईल आणि मी निवडून येईल या भाऊला वाटतं दोघं मतांमध्ये विभाजन होईल मी निवडून येईल दोघी दोघी स्वप्नात मतांचे गुलगुले खाऊ राहिले ही गरीब जनता जागृत आहे करोनामध्ये कोण दंगलीमध्ये कोण पदर मोड करून सेवा करायला कोण हे दोन्ही स्वप्नात राहतील या दोघांचे मत घेऊन आबांच्या आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हा बंडू काका दोन गरीबांचा उमेदवार बारा पकड जातील हा उमेदवार बारा बोलता निवडून आल्याशिवाय राहणार नाही आणि अशा सगळ्या गोष्टींचा विचार करून तुम्हाला या ठिकाणी राहिले जिल्ह्याचे प्रश्न जिल्ह्याच्या प्रश्नांवर कधी चर्चा केली नाही तुम्ही विधानसभेमध्ये आहे तुम्ही जर आठ घातली असती मला कुठलंही मंत्रीपद नको मी काही तुमच्या बरोबर येत नाही जर तुम्ही मालेगावला माले मला जिल्हा बनवून देत असाल माझ्या मालेगावच्या जनतेच्या सुविधा निर्माण होत असेल तर मला पन्नास नको शंभर नको मला पालकमंत्री पद नको मला फक्त मालेगावचा जिल्हा द्या तुम्ही मुख्यमंत्री झाले तर मला वाटतं जिल्हा झाला असता जिल्हा झाला नाही पाणी प्रश्न पाडा वगैरे हे आपल्या भागातले निखिल पवार आणि अनेक आंदोलन करतात त्या आंदोलनच्या बाबतीमध्ये जर तिथे अट ठेवली असती मला दहावीस हजार कोटी द्या तर तेही नार पारचे पाण्याचे प्रश्न मार्गावर लागले असते ते कधी चर्चेला आले नाही आता येत्या वेळेला निवडणूक आली तो लगेच विषय चर्चेला आणला त्याच्यामध्ये अर्धा पूर्ण मिसगाईड निधीची उपलब्ध नाही या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला विचार करावा लागेल शासनाच्या वेळेवर जास्त त्याच्यानंतर जास्त लक्ष जर कुठे असेल जास्त लक्ष जर कुठे असेल तर टक्केवारी आणि कॉन्ट्रॅक्टर जिथे टक्केवारी आणि पैसे मिळतील तिथे ही लाडकी बहिणीच्या बाबतीमध्ये एक गंभीर विषय तुमच्या समोर सांगतो या बदलापूरला जो काही घटना घडली त्या बदलापूरच्या घटनेमध्ये बाल ज्या विद्यार्थी जातात आई वडील भरोशावर शाळेत पाहतात बाल अत्याचार जे होतात बाल लैंगिक अत्याचार होत याच्यावर आता नवीन पुनरावृत्ती व्हायला नको म्हणून आता आळा बसला पाहिजे आळा घासला पाहिजे म्हणून शासनाने यांच्या शासनाने निर्णय घेतला सगळ्या शाळेंमध्ये सीसीटीव्ही बसवायचे आणि म्हणून आपल्या जिल्ह्यामध्ये तीन हजार शाळा आहेत अठरा हजार सीसीटीव्ही कॅमेरे बसवायचा निर्णय होता मालेगाव मध्ये दोनशे सत्याहत्तर शाळा आहेत त्या दोनशे सत्याहत्तर शाळांना अठराशे जवळपास सीसीटीव्ही लागत होते कॅमेरे या कॅमेऱ्यांना पाच टक्के निधी फक्त हेच पालकमंत्री आहेत यांच्या जिल्ह्या नियोजनामधून द्यायचा होता तुम्ही गंभीर हा विषय आपल्या मालेगाव तालुक्यामध्ये सुद्धा एकशे पंचावन्न चे गुन्हे झालेले आहेत या तीन वर्षामध्ये सगळ्यात जास्त जिल्ह्यात जर बाल लैंगिक अत्याचारचे पाच गुन्हे झाले असतील तर ते मालेगाव तालुक्यात झालेले आहेत आणि दोन नंबर सिन्नर मध्ये पंचावन्न गुन्हे झाले एवढे गुन्हे असताना सुद्धा सीसीटीव्ही कॅमेरे जर शासनाने तुमच्या ह्याच्यात टाकलेले आहेत दुसऱ्या विद्यार्थ्यांसारखी दुसरी परिस्थिती काही काही निंदायला जातात मळ्यात जातात मुली शाळेत असतात इथे दिवसभर कामाला जातात मुली मुलं शाळेत जातात म्हणून यांच्यावर याच्यासाठी शासनाने यांना निधी द्यायला लावला परंतु निधी तिथे टक्केवारी मिळणार नाही म्हणून मालेगाव तालुक्यामध्ये यांनी या सीसीटीव्हीसाठी कॅमेऱ्यांसाठी हे लैंगिक अत्याचार थांबण्यासाठी स्वतःच्या आधिपत्या खाली असलेले जिल्हा नियोजन मधून पाच टक्के निधी सुद्धा तिकडे वर्ग केला नाही कारण मला वाटतं त्याच्यामध्ये मिळणार नाही आणि दुसरीकडे निधी शाळा दुरुस्तींना वर्ग केला कारण तिथे जर दहा पाच हजारचा कलर असेल तर तिथे पंधरा जण वीजचं बिल टाकता येईल या बी गोष्टींचा गांभीर्याने तुम्हाला विचार करावा लागेल म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे सुनील आव्हाने या भारणामध्ये काम भीच केलेलं आहे त्या कामाचा दर्जा आणि ती राहिलेली कामं पुढे पुढे नेण्यासाठी आणि चांगली कामं करून घेण्यासाठी आबाच्या या सगळ्या मंडळींच्या नेतृत्वामध्ये बारा बलुतेदारचा आणि सगळ्या बारा पकड जातींचा एक मालेगावची जनता हाच माझा पक्ष मालेगावची जनता हाच माझा नेता हे मानून या उमेदवारीला सामोरं जात आहे तुम्ही आपण सगळेजण या उमेदवारीला आपल्या बारा बुद्धाच्या उमेदवारीला बारा पकड जातींच्या उमेदवारीला आशीर्वाद द्या या भागाचे राहिलेले प्रश्न सुनील आबांच्या नेतृत्वामध्ये तुमच्या मार्गदर्शनामध्ये सूचनाप्रमाणे शंभर टक्के चांगल्यापैकी मार्गाला लावू कामांचा दर्जाही चांगला असेल हे आश्वासित करतो आपल्याला प्रामाणिकपणाने सेवा करण्याचं वचन देतो आणि तुम्ही एवढ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात जे स्वागत केलं त्याबद्दल पुन्हा आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो खूप खूप धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र जय मालेगा अकरा नंबरच्या निशाणीवर आपल्याला अनुक्रमण असलेल्या अकरा नंबरच्या निशाणीवर रिक्षावर आपल्या पवित्र मताचा आशीर्वाद द्यायचा आहे आणि या ज्यांनी मार्केटमध्ये संधीचं सोनं केलं तसंच सोनं करण्याची संधी आपण माय बापांनी द्यावी एवढीच नम्र व्यक्ती करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र